महाड तालुक्यातील सव या ठिकाणी आदिशक्ती कान्हूसती माता जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तालुक्यातील गरम पाण्याचे झरे असलेले एकमेव ठिकाण सव येथे बेलदार समाज बांधवांचं कान्हूसती मातेचं मंदिर आहे. दरवर्षी सर्व समाज बांधव कान्हूसती मातेची जयंती मोठ्या धुमधडाक्यात साजरी करीत असतात. सालाबादप्रमाणे यंदाही कान्हूसती मातेची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व बेलदार समाज बांधव मोठ्या संख्येने या जयंतीला हजेरी लावतात. या जयंतीला खालू बाजाच्या ठेक्यावर वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात येते. तसेच दुपारी व सायंकाळी भोजनदान कार्यक्रम पार पडला जातो. या कार्यक्रमाला लहान मुलांपासून ते महिला व पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. कानू सती माता ट्रस्ट अध्यक्ष संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा जयंती उत्सव सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी बेलदार समाज संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या कुटुंबासह कानू सती माता देवीचे दर्शन घेतले. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
सालाबादप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही कान्हूसती मातेचा जयंती उत्सव साजरा करतो आणि हा खेळीमेळीचा पाल पालखी सोहळा असतो. दुपारपासून सगळ्यांना जेवणाचा लाभ आम्ही दिला जातो.
कान्हूसती माता जयंती उत्सवाचा कार्यक्रम हा सौ गरम पाण्याचे झरे असणाऱ्या ह्या ता महाड तालुक्याच्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो आहोत. ह्या वर्षी सालाबादाप्रमाणे ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय संजयजी एकनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज कार्यक्रम पार पडलेला आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून ह्या महाराष्ट्रातून ह्या ठिकाणी भक्तगण येतात आणि देवीला वटीभरण करतात. त्यानंतर अन्नप्रसाद असतो, संध्याकाळी पालखी असते. नवसाला ज्यांनी नवस केलेले लोकं असतात तर ती पालखीला खांदा देऊन आपला नवस पूर्ण करतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम असतो. त्या पद्धतीने ह्याही वर्षी तो कार्यक्रम पार पडलेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंद भक्तांनी घेतलेला आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.